नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या योगेश्वरी देवीच्या नवरात्र उत्सवास सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर घटस्थापनेने प्रारंभ होणार आहे. याची जय्यत तयारी योगेश्वरीच्या मंदिरात सुरू आहे. या उत्सवानिमित्त दहा दिवस विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. उत्सव प्रमुख पूजा कुलकर्णी यांच्यासह सर्व विश्वस्तांनी केले आहे.
उद्यापासून चालू होणाऱ्या अश्विन नवरात्रास सर्वांना शुभेच्छा. मंदिराच्या वतीनं आम्ही उत्कृष्ट दर्शनाची सोय केलेली आहे. पोलिसांचा आणि आमच्या सिक्युरिटीचा पण बंदोबस्त आहे. आणखी पाण्याची व्यवस्था आहे. सर्व स्थानिक कलाकारांना कार्यक्रमात सहभागी करून घेतलेलं आहे. आणि विशेष म्हणजे बाहेरचे तर कलाकार मोठे मोठे आहेतच. डोक महाराज यांची रामकथा चोवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत ठेवलेली आहे. सर्व महिलांनी आपल्या सर्व कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा आणि नवरात्र छान उत्सव साजरा करावा. तुम्ही उत्सव साजरा केला तर आम्हालाही जास्त आनंद होईल आणि आम्हालाही उत्साह वाढेल.
योगेश्वरी देवीचा हा नवरात्र उत्सव दसरा महोत्सव म्हणून साजरा केला जातो. या उत्सवात देवीच्या प्रत्येक माळेला विधिवत पूजन व आरती होते. मंदिर परिसरात भजन, कीर्तन, प्रवचन, गायन, वादन, शारदोत्सव असे विविध कार्यक्रम होतात. या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन उत्सव प्रमुख उल्हास पांडे.
योगेश्वरी देवी दसरा महोत्सव दोन हजार पंचवीस घटस्थापना सोमवारी दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरुवात होत आहे. या दरम्यान डोक महाराज हरिभक्तपरायण श्री डोक महाराज यांचे कीर्तन तसेच बावीस ते दहा दोन हजार पंचवीसपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत. ह्या कार्यक्रमाचा सर्व भक्तांनी, भगिनींनी मंदिरात येऊन लाभ घ्यावा ही मी सांस्कृतिक प्रमुख म्हणून त्यांना नम्र विनंती करतो.
सोमवारी सकाळी दहा वाजता घटस्थापनेने या दसरा महोत्सवाला सुरुवात होईल. शासकीय पूजा करण्यात येणार असून मंदिराच्या परिसरात उभारण्यात आलेल्या मंडपात दररोज दुपारी बारा ते सायंकाळी सहा या वेळेत विविध महिला भजनी मंडळाच्या भजनाचे कार्यक्रम होतील. सायंकाळी सहाच्या नंतर गायन व कीर्तनाचे कार्यक्रम होतील. या कार्यक्रमासाठी मंदिर परिसरात मंडप उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. याच मंडपात सर्व सांस्कृतिक कार्यक्रम, भजन व कीर्तन होणार असल्याची माहिती योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव गिरधारीलाल भराडिया यांनी दिली आहे.
नवरात्र महोत्सव दिनांक बावीस ते दिनांक दोन दहापर्यंत साजरा करण्यात येणार आहे. बावीस तारखेला घटस्थापना होऊन अष्टमीला होम होईल आणि शासकीय महापूजा होईल. मंदिर परिसरामध्ये आपण स्वच्छतेसाठी एक वेगळी टीम मंदिराकडून नेम मंदिरामार्फत आपण नेमणूक केलेली आहे. पूर्ण मंदिर परिसरमध्ये बत्तीस सी टी टी कॅमेऱ्याची आपण व्यवस्था केलेली आहे. भक्तांसाठी ॲरो पाण्याची स्वच्छ पाणी मिळण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. ते त्याचनंतर सिक्युरिटीसाठी आणि पोलीस डिपार्टमेंटकडूनही आपल्याला म्हणजे म मदत मिळणार आहे. रा दर्शनाच्या दर्शन व्यवस्थेसाठी आपण तात्काळ दर्शन मिळण्यासाठी पासची सोय केलेली आहे. माफक दरात शंभर रुपयात. महिलांची वेगळी रांग असेल, पुरुषांची वेगळी रांग असेल. आणि आत्ता सहस उत्सव समिती प्रमुख उल्हास पांडे यांना सांगितल्याप्रमाणे विविध कार्यक्रम सात ते आठ नऊ दिवसामध्ये साजरे करण्यात, त्यामध्ये संगीताचे मुंबई पुणेचे कलावंत असतील. अंबाजोगाईतील कलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी स्थानिक कलाकारांना आपण संधी दिलेली आहे. त्यांचे भजनाचे कार्यक्रम महिलांचे होणार आहेत. त्याच्यानंतर त्यानंतर विशेष म्हणजे ढोक महाराज यांचं आयोजित रामायण आयोजित केलेलं आहे. आणि या स आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि मंदिर समितीला सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो आणि आपलं मनापासून स्वागत करतो. आपण सर्वांनी दर्शनासाठी यावं असंही मनापासून कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
बुधवारपासून म्हणजेच दिनांक चोवीस सप्टेंबर ते सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबरपर्यंत सायंकाळी दररोज सात ते रात्री दहा या वेळेत रामायणाचार्य रामराव ढोक महाराज हे रामकथा सांगणार आहेत. या रामकथेचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावे असे आवाहन देवल समितीचे अध्यक्ष तथा तहसीलदार विलास तरंगे, सचिव गिरधारीलाल भराडिया, उपाध्यक्ष अक्षय मुंदडा, उत्सव प्रमुख उल्हास पांडे, पूजा कुलकर्णी यांच्यासह सर्व विश्वस्तांनी केले आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी योगेश डाकेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.